Good morning. मी आज नाश्त्यासाठी दलियाची रेसिपी. दोन चमच घी टाकते. मी चमच थोडा मोठा घेतलेला होता. त्याच्यानंतर इथे जी दलिया घेतलेली आहे ती टाकणार आहे. आणि ह्या घीमध्ये, गाईच्या तुपामध्ये आपल्याला ही दलिया छान अशी परतून घ्यायची. थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ती परतायची. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. याच्यात मी जवळजवळ एक दीड ग्लास पाणी गरम केलेला तो टाकत आहे. गरम पाणी टाकलेलं आहे. एक वाटीला जवळजवळ दीड ग्लास मी पाणी घेतलेला आहे आणि याला छान अशा दोन तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण अजून दोन शिट्ट्या करून घेऊ. इथे मी कुकरमधनं काढून घेतला आहे, तीन शिट्ट्या झाल्या आहेत. छान असा मऊसूत ही शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या वाटीने दलिया घेतला होता त्याच वाटीने मी अर्धा वाटी गूळ टाकत आहे. त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट घेतलेले, तुमच्याकडे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. मी काजू बदाम वगैरे घेतलेले आहेत ते टाकत आहे. आणि एक चमच वेलची पूड टाकते आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचे. आणि गोडाचा पदार्थ असला म्हणजे त्याच्यात मीठ तर टाकायचंच आहे, चवीसाठी थोडंसं च चव छान येते. तर इथे मी थोडंसं मीठ टाकते. मला श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. ही दलिया लहान मुलांसाठी पण खूप छान आहे, चांगली असते, पौष्टिक असते आणि त्याच्यात ऑलरेडी आपण गूळ आणि ड्रायफ्रूट वगैरे टाकलेलं असतो. अशी छान अशी मऊ लुसलुशीत अशी रसरशीत आपली दलिया बनते. आता याला मी पाच मिनटं असंच परतून घेते. मुलं पण आवडीने खातात. आपण नाश्त्याला सारखं तेच कांदा पोहे, रवा, शिरा, उपमा वगैरे असं, तर कधीतरी आपण हे बदलून पदार्थ बनवू शकतो. छान याला गुळ आणि ही दलिया एकजीव करून घ्यायचे.
कलर पण छान दिसतोय आणि वेलची पूड वगैरे टाकल्यामुळे वास पण मस्त येतोय. मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ आली तर तुम्हाला लगेच तिचं नोटिफिकेशन येत जाईल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर असं मी पाच मिनटं हे परतून घेते छान असं. पाच मिनटं झाली आहेत, मी झाकण देऊन ठेवलं होतं. छान झाली आहे. आणि तुम्हाला जर अजून पातळ वगैरे पाहिजे असेल थोडंसं तर तुम्ही आम्ही दीड ग्लास घेतला आहे तर तुम्ही दोन ग्लास पाणी टाकू शकता. अशी झटपट होणारी टेस्टी लापसी पण बोलतात तिला. तर नाश्त्यासाठी ही संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी आपण ही बनवू शकतो. सणवारांची खूप रेलचेल चालू असते, तर याच्यात आपण हा गोडाचा पदार्थ म्हणून नैवेद्यासाठी, उपवास सोडण्यासाठी बनवू शकतो. आणि छान अशी रसरशीत अशी गुळाची रेसिपी, याच्यामध्ये तुम्ही साखरही टाकू शकता, पण गुळाची चव ही काही वेगळीच असते, त्याच्यामुळं लापसीमध्ये शक्यतो या गुळच टाकतात. आणि छान अशी झाली आहे. तर मी गॅस बंद करते. याच्यामध्ये मी थोडेसे का काजूचे काप टाकलेत आणि थोडीशी वरतून खसखस टाकत आहे. तर नक्की करून बघा, हा एकदम अचूक प्रमाण मी सांगितलेला आहे. तर ह्या पद्धतीने जर पहिल्यांदा जरी करत असाल तर अजिबात आपली लापसी दलिया फसणार नाही आहे आणि छान बनणार आहे. तर अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.